नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. श्री गणेशाय नम. श्री चंडिका माता प्रसन्न, श्री हनुमान प्रसन्न. जूचंद्र धार्मिक सेवा संस्था, नोंदणी क्रमांक ई एक शून्य आठ शून्य सात दोन शून्य एक आठ, ठाणे. जुचंद्र, नायगाव स्टेशन पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर चार शून्य एक दोन शून्य आठ. श्री गणेश भक्तांना सुचना पत्र. श्री गणेश चतुर्थी पार्थिव श्री गणपती पूजन व प्रतिष्ठापना शनिवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, भाद्रपद शुक्ल चार. श्री गौरी पूजन बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, भाद्रपद शुक्ल आठ. अनंत चतुर्दशी मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, भाद्रपद शुक्ल चौदा. यंदा श्रींच्या पूजनासाठी पुरोहित आपल्या घरी येणार आहेत. यंदा पुरोहितांची सोय करण्यात येणार असून पूजनास पहाटे पाच वाजल्यापासून प्रारंभ होईल. यंदा श्रींची व गौरी मातेची विसर्जन मिरवणूक दत्त मंदिराजवळ सायंकाळी पाच वाजता टाळ मृदुंगाच्या गजरात निघणार आहे. तसेच तलाव पाळीवरील सामुदायिक आरती सोहळा व विसर्जन सोहळा तलावात होणार आहे. महाराष्ट्र शासन व पालघर जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या आदेशांना अधीन राहून प्रत्येक श्री गणेश भक्तांनी, ग्रामस्थांनी स्वतःची व आपल्या परिवाराची काळजी घेणे आवश्यक आहे. आपल्या तलावात श्रींच्या विसर्जनाची व्यवस्था आहे. कृपया तलावात श्रींचे निर्माल्य टाकू नका. श्री गणरायाच्या पूजनासाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी. पाट दोन, ताट दोन, वाटी एक, चमचा एक, निरांजन एक, समय एक, केळीचे खांब लहान दोन, आंब्याची पाने पाच, केळीचे पान, तांदूळ पाव किलो, गोमूत्र, गंगाजल, श्रींसाठी रुमाल, एक रुपयाचे पाच शिक्के, हळद, कुंकू, रांगोळी, अबीर, गुलाल, पिंजर, कापूर, कापूस, शेंदूर, चंदन, अगरबत्ती, सुपारी अख्खी नऊ, खायची पाने अकरा, नारळ पाच, जानवी जोड, कच्चे सूत एक बंडल, वेलची, लवंग, पंचामृतासाठी गूळ, तूप, दूध, मध, दही, प्रसादासाठी पाच प्रकारची फळे, मिठाई, मोदक, पुष्पहार, सुटी फुले, दुर्वा, शमी, बेल, चाफा व तुळशी. श्रींच्या पूजेसाठी पुरोहित येण्यापूर्वी खालीलप्रमाणे तयार करून ठेवणे. पुरोहित हनुमानाच्या मंदिरात सकाळी पाच वाजता मिळतील.
मोठ्या समई प्रज्वलित करून ठेवणे. एका ताटात अबीर, गुलाल, कुंकू, शेंदूर, हळद, चंदन काढून ठेवणे. एका ताटात हार, सुटी फुले, दुर्वा, बेल, शमीपत्र, चाफा, तुळशीपत्र, जानवे, कच्चे सूत ठेवणे. गोमूत्र पूर्ण घराला शिंपडणे. एका तांब्यात दूध, साखर, तूप, मध, दही टाकून पंचामृत तयार करून ठेवणे. देवाजवळ सर्व फळे मांडून ठेवणे. एका तांब्यात पाणी भरून आंब्याची पाने व नारळ ठेवून कडा तयार करून ठेवणे. एका ताटात गंगाजल, रुमाल, सुपाऱ्या, खाण्याची पाने, मिठाई, मोदक, अगरबत्ती व सुटे पैसे काढून ठेवणे. एक आरतीचे ताटात कापूर व निरांजन ठेवणे. एक ताट, दोन चमचे, दोन पाट तयार ठेवणे. गणरायाची पूजा जास्त असल्यामुळे आरत्या व श्री गणरायाची व शंकराची व श्री दुर्गादेवीची व घालीन लोटांगण ह्या होतील. गणरायाची पूजा जास्त असल्यामुळे आरत्या श्री गणरायाची, श्री शंकराची, श्री दुर्गादेवीची व घालीन लोटांगण ह्या होतील. गणरायाच्या समोर केळ्याच्या पानावर तांदूळ मांडून ठेवावे. पुरोहिताची दक्षिणा सातशे एक रुपये श्रींचे पूजन झाल्यावर ताबडतोब द्यावी. सोबत फोटो काढून दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करावे. पुरोहितांची दक्षिणा आपण दिली नाही तर ते जूचंद्र धार्मिक सेवा संस्थेला द्यावे लागतात. कृपया भक्तांनी पुरोहितांची दक्षिणा देणे ठेवू नये. पुरोहितांसाठी संपर्क श्री गणेश पाटील उपाध्यक्ष, मोबाईल नंबर आठ सात सहा सहा पाच पाच चार एक सात नऊ. मोबाईल नंबर पुन्हा एकदा ऐका, आठ सात सहा सहा पाच पाच चार एक सात नऊ. श्री संजय गो पाटील, श्री गणेश अ पाटील, प्रीतम पाटील, लीलाधर भोईर एल डी, रामचंद्र रा पाटील, प्रताप घ भोईर, मोहन भा म्हात्रे. श्री मनोज म्हात्रे अध्यक्ष, श्री धनेश्वर भोईर कोषाध्यक्ष आणि सर्व सदस्य. सल्लागार कमिटी श्री एकनाथ पाटील सचिव, आरती सम्राट व सल्लागार पद्माकर पाटील, मनोहर पाटील, मदन माळी बुवा, परशुराम पाट माऊली परशुराम माऊली, विजय पाटील, महेंद्र पाटील, मच्छिंद्र म्हात्रे, किशोर पाटील, परशुराम शाह पाटील. धन्यवाद आणि सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.